मित्रांनो, Prashn Uttar Marathi चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजचा प्रश्न आहे, कोणत्या दिशेला पाय करून झोपावे? तर आजच्या प्रश्नामध्ये दोन गोष्टी आपण बघूया. एक तर कोणती दिशा आणि त्या दिशेचे 10 फायदे. लगेचच व्हिडिओला सुरू करूया. पहिला आहे, पूर्व दिशेला पाय करून झोपणे टाळावे. पूर्व दिशा सूर्योदयाची दिशा मानली जाते. यामुळे सकारात्मक ऊर्जा डोक्याकडे येते आणि पायाकडून ऊर्जा निघून जाते असे मानले जाते. यामुळे झोपेचा त्रास होतो. पश्चिम दिशेला पाय करून झोपणे, याच्याने मन अस्थिर राहते, मानसिक थकवा जाणवतो, काही वेळा अतिस्वप्न, अस्वस्थ झोप यासारख्या समस्या उद्भवतात. तिसरं घेऊया, उत्तर दिशेला पाय करून झोपणे वास्तुशास्त्र आणि आयुर्वेदानुसार अशुभ मानले जाते. पृथ्वीच्या चुंबकीय शक्तीमुळे शरीरावर परिणाम होतो आणि आरोग्याची समस्या उद्भवू शकतात. 4 नंबर, दक्षिण दिशेला पाय करून झोपणे अत्यंत शुभ मानले जाते. ही दिशा स्थिरता, चांगली झोप, आरोग्य आणि मनःशांती देते. 5 नंबरचं घेऊया, आरोग्यावर परिणाम. चुकीच्या दिशेला पाय करून झोपल्यास रक्ताभिसरण, हृदयावर ताण, चिंता आणि मानसिक थकवा यांसारख्या समस्यांचा सामना करावा लागू शकतो. योग्य दिशेने झोपल्यास हे टाळता येते. 6 नंबर, वास्तुशास्त्रीय दृष्टिकोन. वास्तुशास्त्रानुसार दक्षिण आणि पूर्व दिशेने डोकं ठेवून झोपल्यास घरात सकारात्मक ऊर्जा वाढते. पुढचं घेऊया 7 नंबरचं, मनःशांती आणि झोपेची गुणवत्ता. योग्य दिशेने झोपल्यास मन शांत राहते, गाढ झोप लागते आणि दुसऱ्या दिवशी उत्साह वाढतो. चुकीच्या दिशेमुळे बेचैनी, चिडचिड किंवा थकवा जाणवतो. 8 नंबरचं, आध्यात्मिक कारणे. दक्षिण दिशेला पाय करून झोपल्यास पितरांचे आशीर्वाद मिळतात आणि जीवनातील अडथळे कमी होतात अशी मान्यता आहे. उत्तर दिशेला पाय ठेवून झोपल्यास ऊर्जा विस्कळीत होते. 9 नंबरचं, बालकांसाठी योग्य दिशा. आता मुलांसाठी दक्षिण किंवा पूर्व दिशेत डोकं ठेवून झोपणे फायदेशीर मानले जाते. यामुळे वाढ चांगली होते, रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि मानसिक स्थिरता मिळते. शेवटचं, झोपण्याची इतर काळजी. दिशा बरोबर असली तरी खोली स्वच्छ असणे, हवेचा पुरेसा खेळता प्रवाह असणे, शांत वातावरण असणे गरजेचे आहे. आता मित्रांनो, आपण बघूया की दक्षिण दिशेला पाय करून झोपण्याचे 10 फायदे बघूया. लगेच सुरू करूया. पहिला आहे, मानसिक तणाव कमी होतो. आता हे 11 ते 20 आहे. दक्षिण दिशेला पाय करून झोपल्यास मानसिक तणाव कमी होतो. 12 नंबरचं घेऊया, म्हणजेच 2 नंबरचं, रक्तदाब नियंत्रित राहतो. आता ब्लड प्रेशर. योग्य दिशेने झोपल्यामुळे शरीरातील ऊर्जा प्रवाह संतुलित राहतो आणि त्यामुळे उच्च आणि कमी रक्तदाब यांसारख्या समस्या टाळण्यात मदत होते. 13 नंबर, हार्मोन्स संतुलित राहतात. झोपेच्या चांगल्या गुणवत्तेमुळे मेलाटोनिन आणि इतर हार्मोन्स संतुलित राहून शरीराची दैनंदिन कार्यक्षमता सुधारते. स्मरणशक्ती आणि एकाग्रता वाढते. शांत आणि गाढ झोपेमुळे मेंदू विश्रांती घेतो. यामुळे स्मरणशक्ती, निर्णयक्षमता आणि एकाग्रता वाढते. 15 नंबरचं घेऊया, नकारात्मक विचारांपासून संरक्षण. दक्षिण दिशेने झोपल्याने शरीरातील ऊर्जा स्थिर राहते आणि नकारात्मक विचार आणि अस्वस्थता कमी होते. मन सकारात्मक राहते, पॉझिटिव्हिटी वाढते. कौटुंबिक सौहार्द वाढतो. 16 नंबर, वास्तुशास्त्रानुसार दक्षिण दिशेने झोपल्यास घरात संतुलन आणि शांतता निर्माण होते. त्यामुळे कुटुंबातील संबंध अधिक दृढ होतात.
17 नंबर, आर्थिक स्थिरतेला मदत. सकारात्मक ऊर्जा टिकून राहिल्याने निर्णयक्षमता आणि मानसिक स्थिरता वाढते. त्यामुळे आर्थिक नियोजन अधिक प्रभावी होण्यास मदत होते, म्हणजे संपत्ती पण येते मित्रांनो. 18 नंबरचं, वृद्धांसाठी झोप आरामदायी होते. वय वाढल्यावर झोपेच्या समस्या निर्माण होतात. दक्षिण दिशेला पाय करून झोपल्यास शरीराला आधार मिळतो आणि झोपेची गुणवत्ता सुधारते. मित्रांनो, कृपया सबस्क्राईब करा. शेवटचे दोन घेऊया, मानसिक स्पष्टता आणि सकारात्मक विचार, पॉझिटिव्हिटी. आता याचा मी ब्लॉग पण केला आहे, लिंक देतो आहे खाली, त्याला क्लिक करून हे डिटेलमध्ये माहिती तुम्ही वाचू शकतात. शेवटचं, नैसर्गिक ऊर्जा प्रवाहाशी संबंध. दक्षिण दिशेला पाय करून झोपल्याने पृथ्वीचे चुंबकीय प्रवाह शरीराचा समन्वय साधला जातो, त्यामुळे शरीर आणि मन दोन्ही शांत राहते. धन्यवाद मित्रांनो, सबस्क्राईब करा. Bye bye.